गुहागर पोलीस परेड मैदानावर अतिक्रमण, 7 जणांना महसूल विभागाची नोटीस. गुहागर शहरातील पोलीस परेड मैदानाच्या शासकीय जागेवर अतिक्रमण केलेल्या 7 व्यावसायिकांना महसूल विभागाने अतिक्रमण काढून टाकण्याची नोटीस बजावली आहे. 24 फेब्रुवारी अखेर अतिक्रमण काढले नसल्यास पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्याचा इशारा दिला आहे.
गुहागर शहरातील पर्यटनवाडीला समुद्र चौपाटीच्या आजूबाजूला असलेल्या छोट्या व्यावसायिकांचे सहकार्य होत आहे. मात्र व्यावसायिकांना कायमस्वरूपी जागा देण्याचं काम कोणालाच करता आलेलं नाही. समुद्र चौपाटीवर विनापरवाना उभारलेले गाळे बंदर विभागाने जमीनदोस्त केले. त्यानंतर या व्यावसायिकांनी पोलीस परेड मैदानावर आपला मोर्चा वळवला. येथील पर्यटकांना सेवा देण्यासाठी फिरत्या गाड्यांचा आधार घेतला. मात्र त्यानंतर थेट पेंडॉल उभा राहिले. यामुळे महसूल विभागाने या अगोदर 4 जानेवारी 2024 रोजी सदर दुकाने काढण्याचे आदेश दिले होते. सदर कारवाई थांबवण्यासाठी येथील सर्व व्यावसायिकांनी महसूल विभागाकडे पत्रव्यवहार करून सदर दुकाने हटवण्यासाठी काही महिन्याचा कालावधी मागितला होता. दरम्यान गुहागर तहसीलदार यांनी येथील 7 व्यावसायिकांना अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये गतवर्ष मागितलेल्या मुदतीची आठवण करून देत तब्बल 1 वर्ष झालं तरीही अतिक्रमण हटवलं नाहीत. यामुळे नोटीस मिळताच 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत आपण शासकीय जमिनीवर असलेले केलेले अतिक्रमण तातडीनं काढून जमीन पूर्ववत करावी असं म्हटलं आहे. सदर अतिक्रमण काढून न टाकल्यास महाराष्ट्र शासकीय जमीन महसूल संहिता 1966 मधील कलम 53(1) ते 3 नुसार कारवाई करण्यात येईल. तसेच 28 फेब्रुवारी 2025 रोजी शासकीय जमिनीवरील केलेलं अतिक्रमण पाडण्यासाठी येणारा संपूर्ण सरकारी खर्च वसूल करण्यात येईल असा आदेश दिला आहे. अतिक्रमण हटवण्याची दिलेल्या नोटीसमध्ये राजेश कमलाकर साखरकर, सदाशिव नारायण पालशेतकर, उमेश अनंत भोसले, रमेश महादेव सावर्डेकर, गणेश चंद्रकांत भोसले, रवींद्र वसंत रहाटे, इस्माईल माहिमकर यांचा समावेश आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.